नमस्कार मित्रांनो, Divine Soulमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण एक असा विषय घेऊन आलो आहोत जो आपल्या प्रत्येक दिवसावर, प्रत्येक निर्णयावर आणि आपल्या संपूर्ण आयुष्यावर परिणाम करतो. हो, नकारात्मक विचार. तेच विचार जे अचानक मनात येतात, काही वेळा न सांगता येतात, काही वेळा न थांबवता येतात. कधीकधी तर आपल्यालाच कळत नाही, मी इतका निगेटिव्ह का विचार करतो आहे, मी स्वतःला का त्रास देतो आहे. जीवन इतकं सुंदर आहे तरी मन इतकं जड का वाटतंय? मग मित्रांनो, आज आपण हे सगळं मुळापासून समजून घेणार आहोत. नकारात्मक विचार येतात कसे, ते वाढतात का, आणि सर्वात महत्त्वाचं, त्यांना थांबवायचं कसं. शेवटपर्यंत ऐका, कारण हा विषय फक्त mind control नाही, हे तुमचं जीवन बदलण्याची किल्ली आहे. सुरुवातीला एक गोष्ट समजून घ्या, negative thoughts हे मनाचे शत्रू नाहीत, ते फक्त वॉर्निंग सिग्नल आहेत. तुमचं मन म्हणतं, अरे थांब, काहीतरी ठीक नाही. मन आपल्याला सुरक्षित ठेवण्यासाठी निगेटिव्ह विचार देतं. जसं अंधारा रस्त्यावर अचानक जागरूक व्हायला होतं, कुणीतरी संशयास्पद वाटतं, परीक्षा जवळ आली, तणाव वाढला. हे सर्व नैसर्गिक आहे. समस्या तेव्हा होते जेव्हा हे विचार थांबतच नाहीत. जणू कोणी मनात रिपीट बटन दाबून ठेवलं आहे. ही अवस्था का होते? कारण मेंदूची एक सवय असते. मेंदू निगेटिव्ह गोष्टी 3 पट जास्त लक्षात ठेवतो. मित्रांनो, तुम्हाला कधी असा अनुभव आला आहे का की एक निगेटिव्ह थॉट येतो, त्यातून दुसरा, त्यातून तिसरा? हो ना? मेंदू 5 मिनिटात वर्स्ट पॉसिबल इमॅजिनेशन तयार करतो. यालाच म्हणतात निगेटिव्ह थॉट लूप. उदाहरणार्थ, काम जमलं नाही, मी काहीच करू शकत नाही, मला कुणी पसंत करणार नाही, माझं आयुष्य खराब आहे. याला ब्रेक न दिल्यास हे लूप वाढत जातात. आज एक छोटी समस्या उद्या ती मोठी वाटते. एक लक्षात ठेवा, नेहमी negative thoughts हे खरे नसतात, ते फक्त मनाने तयार केलेले चित्र असते. उदाहरणार्थ, एखादी चूक केली, मन म्हणेल लोक काय विचार करतील, पण खरं म्हणजे लोक 15 सेकंदात विसरतात. एखादी छोटी गोष्ट झाली, मेंदू त्याला मोठं बनवतो, कारण मेंदू इमॅजिनेशन वापरतो. याचा अर्थ आपण निगेटिव्ह विचारांना जितकं महत्त्व देतो ते तितकं वाढतं.
मित्रांनो, नकारात्मक विचार येणं हा मुद्दा नाही, प्रत्येकाला येतात. पण ते धोकादायक तेव्हा बनतात जेव्हा तुम्हाला कळतही नाही की ते तुमच्यावर नियंत्रण घेऊ लागले आहेत. चला समजून घेऊया कधी नेमके हे विचार जास्त वाढतात. जेव्हा तुम्ही एकटे असतात. होय, एकांतात मन जास्त बोलायला लागतं. जेव्हा कुणाशी शेअर करायला व्यक्ती नसते तेव्हा मनच मनाशी बोलायला लागतं आणि मनाची भाषा वर्स्ट इमॅजिनेशन अशी असते. उदाहरणार्थ, रात्री 11 वाजता तुम्ही एकटे बसला आहात. एखादी छोटी चिंता मनात येते. शांत घर, फोन सायलेंट आणि मन म्हणतं, काही झालं तर? बस, तिथून निगेटिव्ह थॉट लूप सुरू होतो. दुसरं म्हणजे जेव्हा तुमच्याकडे खूप जास्त फ्री टाईम असतो. फ्री टाईम प्लस गरजेचं काम नाही plus overthinking nature is equal to धमाका. मन रिकामं असलं की ते वाईटच विचार करतं. आपणही म्हणतो ना, रिकामं मन शैतानाचं घर. कारण मनाला काम नसेल तर ते स्वतःच समस्या तयार करतात. तिसरं म्हणजे जेव्हा तुमच्या आयुष्यात डायरेक्शन नसतो. मनाला दिशा नसली की विचार वादळ होतात. एखादं गोल नसताना मन इथून तिथे धावत राहतं. सायन्सने प्रूव्ह केलेलं आहे की मानसिक थकवा is equal to negative thoughts 3 पट जास्त. तुम्ही भूतकाळात जगता. त्या दिवशी असं झालं नसतं तर, ती चूक मी केली नसती तर. भूतकाळ तुम्हाला निगेटिव्हमध्ये अडकवतो. मन प्रेझेंटमध्ये राहतच नाही. या सर्व परिस्थिती एकत्र आल्या की negative thoughts डेंजर झोनमध्ये जातात. मित्रांनो, हे झालं आपल्या मनात negative thoughts कसे क्रिएट होतात ते. पण आता खूप महत्त्वाचा टप्पा आहे, तो म्हणजे हे निगेटिव्ह विचार कसे थांबवायचे, कोणत्या टेक्निक आपण यूज करू शकतो. आता मी ते पुढे सांगणार आहे. आता आपण थेट उपायांकडे जाऊ. पण हे फक्त टिप्स नाहीत, हे मनाचं प्रशिक्षण आहे. प्रत्येक टेक्निक रिअल लाईफ एक्झाम्पल सोबत समजून घेऊ. स्टॉप टेक्निक म्हणजेच तात्काळ ब्रेक. जेव्हा मनात अचानक मी वाईट आहे, मी कमी पडतो, मला काही येत नाही असे विचार येतात, चटकन मनात मोठ्या आवाजात म्हणा, स्टॉप. काहींना हे हास्यास्पद वाटेल, पण मेंदूला आवाज महत्त्वाचा असतो. दुसरी टेक्निक म्हणजे ग्राउंडिंग टेक्निक, म्हणजेच 5 4 3 2 1 अशी टेक्निक. जेव्हा मन वेड्यासारखं धावतं, डोके गरगरतं, एन्झायटी येते, तेव्हा तुमचे सेन्स वापरा.
म्हणजेच 5 गोष्टी पहा, खोलीत किंवा खिडकीबाहेर. 4 गोष्टी स्पर्श करा, जसं की खुर्ची, टेबल, कपडे. 3 आवाज ऐका, जसं गाडींचा, पक्ष्यांचा. 2 वास घ्या, जसं परफ्यूमचा, हवेचा. 1 चव अनुभवा, जसं पाणी किंवा काहीही. मेंदूला प्रेझेंटमध्ये आणतात आणि negative thoughts कट होतात. पुढची टेक्निक म्हणजे चेंज the place. लगेच उठून जा. negative thoughts वाढताय, बसून राहू नका. तात्काळ उठा, दुसऱ्या खोलीत जा किंवा 2 मिनटं चालून या. शरीर हललं की माइंड शिफ्ट होतं. पुढची टेक्निक 4-7-8, म्हणजेच श्वसन पद्धती. 4 सेकंद श्वास घ्या, 7 सेकंद त्याला होल्ड करा आणि 8व्या सेकंदात तो सोडा. हे 3दा केलं की मेंदूचा स्ट्रेस झोन शांत होतो. मित्रांनो, पुढच्या टेक्निक जाणून घेण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुढची टेक्निक आहे 3 पॉझिटिव्ह रिप्लेसमेंट रूल. एक निगेटिव्ह थॉट आला की त्याला रिप्लेस करा 3 पॉझिटिव्ह स्टेटमेंटने. जसं की मी कमजोर आहे, याला तुम्ही तुमच्या 3 पॉझिटिव्ह स्टेटमेंटने रिप्लेस करू शकता. जसं मी प्रयत्न करतोय, मी शिकतोय, मी बदललोय, अशा पद्धतीने. Repeated positive is equal to mind reprogramming. पुढची टेक्निक आहे फोन डिस्टन्स रूल. म्हणजेच फोन शेजारी ठेवला की मानसिक शांती संपते. स्क्रोलिंग is equal to तुलना is equal to असुरक्षितता is equal to negative thoughts. Phone एक हात दूर नको, 1 मीटर दूर ठेवा. पुढची टेक्निक म्हणजे 2 our rules. Negative मूडमध्ये घेतलेले डिसिजन्स नेहमी चुकीचे असतात. म्हणून कुठली गोष्ट मनावर आली, दुःख झालं, राग आला तर 2 तास काही डिसाईड करू नका. तुमच्या आयुष्यात कल्पना करा, जर हे निगेटिव्ह विचार 50% कमी झाले तर आयुष्य कसं बदलेल? तुमचं माइंड शांत होईल, तुमचा कॉन्फिडन्स वाढेल, झोप सुधारेल, डिसिजन मेकिंग सुधरेल, एन्झायटी कमी होईल, नाती हेल्दी वाटतील, प्रोडक्टिव्हिटी वाढेल. सगळ्यात मोठा बदल, तुम्हाला स्वतःच स्वतःला आवडू लागाल. या जगात सगळ्यात मोठं गिफ्ट आहे मनाचं स्वातंत्र्य. चला, एक छोटी पण प्रभावी कथा सांगते. एक तरुण होता. रोज म्हणायचा, मी काही करू शकत नाही, मी इतरांसारखा नाही, माझं मन माझं ऐकत नाही.
तो एका ज्ञानी संताकडे गेला आणि म्हणाला, गुरुजी, मला निगेटिव्ह विचार थांबत नाही, मी काय करू? गुरुजी हसले. त्यांनी त्याला एक रिकामी मातीची भांडी दिली आणि म्हणाले, दररोज या भांड्यात एक पॉझिटिव्ह विचार टाक, लहान असो वा मोठा, पण खरी गोष्ट लिहायची. पहिला दिवस, आज मी 10 मिनिटं चाललो. दुसरा दिवस, आज मी एक छोटं हसलो. तिसरा दिवस, आज मी स्वतःसाठी काम केलं. एक आठवडा असाच गेला. भांडं भरायला लागलं आणि मन हलकं व्हायला लागलं. तो पुन्हा गुरुजींकडे गेला. काही दिवसांनी त्याने सांगितलं, गुरुजी, माझे निगेटिव्ह विचार का कमी झाले? गुरुजी म्हणाले, जेवढं तू पॉझिटिव्ह भरलंस तेवढं निगेटिव्ह आपोआप ओसांडून बाहेर पडलं. मित्रांनो, तुमचं मनसुद्धा एक भांडं आहे. जे भराल ते वाढेल. आज आपण एक गोष्ट पक्की लक्षात ठेवूया, negative thoughts मारायचे नाहीत, समजून घ्यायचे आणि नियंत्रित करायचे. मनामध्ये दोन बाजू आहेत, रिॲक्शन माइंड आणि रिस्पॉन्स माइंड. रिॲक्शन माइंड घाबरतो, दुखावतो, भीती निर्माण करतो, तर रिस्पॉन्स माइंड शांत असतो, समजून घेतो आणि मार्ग शोधतो. तुम्ही कोणत्या बाजूला पोचता ते मन ठरवतं. मन तुमचं आहे, पण ते शिस्तीत नसेल तर ते तुमच्यावर राज्य करू लागतं. काल, आज आणि उद्या सर्व काही मनातूनच सुरू होतं. जर तुम्ही mind control शिकला तर निगेटिव्ह विचार तुमचं काहीही बिघडवू शकत नाही. आणि लक्षात ठेवा, मनाला शत्रू बनवू नका, त्याला मित्र बनवा. मग जीवन आपोआप सुंदर होतं. negative thoughts थांबवणं म्हणजे लढाई नाही, ते मॅनेजमेंट आहे. मनाला प्रशिक्षण द्यावं लागतं आणि जेव्हा मन कंट्रोलमध्ये येतं त्यावेळी जीवनाची दिशा बदलते. मित्रांनो, जर हा व्हिडिओ तुमच्या मनाला थोडं हलकं करून गेला असेल तर Divine Soulला नक्की फॉलो करा. आपण पुढच्या व्हिडिओत भेटू. तोपर्यंत एकच गोष्ट लक्षात ठेवा, तुमचं मन तुमचं आहे, त्याच्यावर राज्य दुसऱ्या कोणाचं होऊ देऊ नका. धन्यवाद मित्रांनो.